नमस्कार. मागील 2 आठवड्यांपासून देशाच्या दक्षिणेकडे असणाऱ्या तामिळनाडूमध्ये पावसानं थैमान घातलं असून हे चित्र नव्या आठवड्याच्या सुरुवातीला सुद्धा कायम राहणार असल्याचा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. किंबहुना तामिळनाडूला पुढील 24 तासांसाठी पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. कन्याकुमारी, तिरुनेवेल्ली, थुतुकडी आणि तेनकसी या जिल्ह्यांसाठी हा इशारा लागू असेल. इथं महाराष्ट्रात मात्र दक्षिणेकडील हवामानापेक्षा जास्त प्रभाव उत्तरेकडेही शीतलहरीचाच असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या देशातील उत्तरेकडे असणाऱ्या राज्यांमध्ये थंडीचा कडाका प्रचंड वाढलाय. काही भागांमध्ये तर जोरदार बर्फवृष्टीही सुरू आहे. परिणामस्वरूप महाराष्ट्राच्या दिशेने येणाऱ्या या शीतलहरींचा परिणाम राज्यातील तापमानावर होताना दिसत आहे. निफाडमध्ये थंडी वाढली असून 11.3 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. पुढच्या 2 दिवसात निफाडसह राज्याच्या विदर्भ पट्ट्यामध्ये थंडीचा कडाका वाढणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.